Audio Jungle. Sangli Karnala इथं काँग्रेस पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश. कर्नाळमध्ये नवी सांगली वसवण्याचा विचार केला पाहिजे, समितदादा कदम. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात जोरदार पक्ष बांधणी सुरू केली आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची जिल्ह्यातील धडाकेबाज कामगिरीमुळे इतर पक्षातील असंख्य नेते, पदाधिकारी हे जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करतायत. आज सांगली जिल्ह्यातील कर्नाळ गावाचे माजी उपसरपंच आणि काँग्रेस पक्षाचे माजी पदाधिकारी नासीर चौगले यांच्यासह समीर मुल्ला, पोपट मंगसुळे, रघुनंदन उर्फ नाना घोरपडे, किरण कदम, सागर मोहिते यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते पक्षप्रवेश करून त्यांना गावाच्या विकासाच्या दृष्टीनं लागणारी सर्व मदत करण्याचं अभिवचन देण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक महादेवांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, शहराध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, जिल्हा संघटक सलीम पठाण, ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष कासम मुल्ला, सुशांत काळे, अल्ताफ रोहिले, जयसिंग चव्हाण, अरविंद पाटील यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. सांगली ग्रामीणमधील कर्नाळ गाव भौगोलिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असून इथं नवी सांगली वसवण्याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. सर्वतोपरी मदत करण्याचं अभिवचन यावेळी समितदादा कदम यांनी दिलं.